मौजे तांदुळवाडी येथे चार लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीचा तेवीस किलो आठशे पन्नास ग्रॅम गांजा, वीस हजार रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल हँडसेट, सहा लाख पन्नास हजार रुपये किमतीची स्विफ्ट कार असा एकूण अकरा लाख सत्तेचाळीस हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह अंमली पदार्थ गांजा बेकायदेशीरपणे विक्री करण्याच्या उद्देशाने जात असताना एका इसमास रंगेहात पकडले आहे. सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील इजपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यजित आवटे व पोलीस स्टाफ असे पोलीस ठाण्याच्या हद्दीत आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने फरारी आरोपीची माहिती घेऊन तसेच अंमली पदार्थांची विक्री व वाहतूक करणाऱ्या लोकांची माहिती काढून रेड करण्याकरता पेट्रोलिंग करत असताना त्यांना मौजे तांदुळवाडी येथील एस एस ट्रेडर्स आडत दुकानासमोर रोडवर एक इसम त्याच्या ताब्यातील स्विफ्ट चारचाकी वाहनाजवळ संशयितरित्या हालचाल करताना दिसून आला. त्या इसमाकडे काहीतरी संशयास्पद वस्तू किंवा अंमली पदार्थ असल्याचा संशय पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांना आल्याने ते सर्वजण सरकारी वाहनातून खाली उतरून त्याच्याजवळ जात असताना तो पोलिसांना पाहून घाबरून पळून जात असताना त्याचा पाठलाग करून ताब्यात घेऊन विचारपूस करून त्याच्या ताब्यातील स्विफ्ट कारची तपासणी केली असता कारच्या डिक्कीत एका काळ्या रंगाचे प्लॅस्टिकचे पोते बांधलेल्या अवस्थेत मिळून आले. त्या पोत्याची पाहणी केली असता त्यामध्ये हिरवट काळसर फुले व फळे आलेला शेंड असलेला उग्र वास येणारा ओलसर गांजा दिसून आला. तो गांजा असल्याची खात्री झाल्याने स्विफ्ट कारच्या डिक्कीतून चार लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीचा तेवीस किलो आठशे पन्नास ग्रॅम गांजा अंमली पदार्थ हस्तगत केला. सदर ठिकाणाहून एका इसमास ताब्यात घेतले असून त्याच्यासोबत असलेला दुसरा इसम पोलीस पथक येण्यापूर्वीच तेथून निघून गेला होता. ताब्यात घेतलेल्या इसमाकडून चार लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीचा तेवीस किलो आठशे पन्नास ग्रॅमचा गांजा, वीस हजार रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल हँडसेट, सहा लाख पन्नास हजार रुपये किमतीची स्विफ्ट कार असा एकूण अकरा लाख सत्तेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल अंमली पदार्थ गांजा बेकायदेशीरपणे विक्री करण्याच्या उद्देशाने जात असताना पकडले आहे. सदरबाबत पोलीस हवालदार शरद शिवाजी ढावरे, नेमणूक सोलापूर तालुका पोलीस ठाणे यांनी अंमली पदार्थ गांजा बेकायदेशीरपणे विक्री करण्याच्या उद्देशाने अवैधरित्या आपल्या कब्जात बाळगलेल्या परिस्थितीत मिळून आले असल्याने दोन इसमांविरुद्ध सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून एन डी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास स्वप्नील इजपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सोलापूर तालुका पोलीस ठाणे हे करत आहेत. सदर कामगिरी शिरीष सरदेशपांडे, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण उपविभाग सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधीक्षक नामदेव शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील इजपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यजित आवटे, सहाय्यक पोलीस फौजदार विवेक सांजेकर, पोलीस हवालदार श्रीराम आदलिम, शरद ढावरे, रहीम सय्यद, चालक पोलीस हवालदार संतोष लोहार, पोलीस नाईक लाला राठोड, पोलीस नाईक आसिफ शेख, पोलीस अंमलदार किशोर सलगर, वैभव सूर्यवंशी यांनी बजावली आहे.